नमस्कार मित्रांनो, मी AKSHAY KAUDARE. आज आपण आलो आहोत दाऱ्या घाट ट्रॅकिंगसाठी. तर हे पहा दाऱ्या घाट, इथे पहिले एक मंदिर लागते, देवाचे मंदिर आहे, तुम्ही पाहू शकता. हा पूर्ण दाऱ्या घाट आहे, ट्रॅकिंगसाठी एक नंबर. जुन्नर पासून 30 किलोमीटर अंतरावरती दाऱ्या घाट. हे पहा 5000 फुटीचे उंच उंच डोंगर आहे, 5 ते 10,000 फूट उंच उंच डोंगर आहे, तुम्ही पाहू शकता. ट्रॅकिंगसाठी आणि एन्जॉयसाठी एक नंबर पॉइंट आहे हा. आता आम्ही आता खाली चाललो आहोत. हे बघू शकता तुम्ही, खतरनाक पॉइंट एकदम. जर कोणाला पाय जर निसटला इथून तर डायरेक्ट खाली जाऊ शकतो, त्याच्यामुळे इथून जाताना सावकाश चालावे. नाही, 500 फूट नाही, 5000 फूट खोलदरी आहे ही. हे पहा तुम्ही, हे डोंगर वगैरे पाहू शकता, जाम डेंजर आहे. आता आमचा पाय घसरला होता, पण तसं तुम्ही काय करू नका, आल्यावरती व्यवस्थित या. हे ट्रॅकिंगसाठी बघा, 5 ते 10,000 फूट खोलदरी आहे ही. हे आमचे सहकारी मित्र. मित्रांनो, जास्ती पुढे जाऊ नका, तरी आमचा पण पायाचा इथे आता कापरा होत आहे. खाली तुम्ही पाहू शकता, <laughs>
तुम्ही तिकडे थांबा बाबा, आमचं आता पाय गाडले, आम्ही येतो परत.
वरती पहा, खतरनाक आणि डेंजरस.
पळू सोनावळे,
पळू सोनावणे इथून
50 किलोमीटर,
50 किलोमीटर आहे. तुम्ही पाहू शकता हा मुंबई पॉइंट.
डोंगर आला पाहिजे बघा, असा डोंगर आला पाहिजे.
हा पहा डोंगर एकदम खूप खोल आहे, त्यामुळे ट्रॅकिंगला येण्यासाठी तुम्ही सर्व गोष्टी आवश्यक घेऊन येणे गरजेचे आहे.
इकडे बघ, पुढे नको जाऊ, चक्कर बिक्कर बरं का आपली.
हे आमचे मित्र नितीन देवाडे यांनी आम्हाला इकडं रस्ता दाखवला आहे, म्हणजे येण्यासाठी सहकार्य केलेले आहे. तुमचं याच्यावरती काय मत आहे पर्यटकांवरती? बोल ना. हे लाजत आहे सध्या आता. हे आमचे सहकारी ट्रॅकिंग मध्ये एक्सपर्ट आहे. नाव काय तुमचं?
मयूर भाऊ देवाडे.
मयूर भाऊ देवाडे. हे पाहू शकता तुम्ही, कुठे पण कसे पण कुठे पण चढू शकतात ते बिंदास एनी टाइम.
कधी दाऱ्या घाटाला यायचं असेल तुम्हाला तर त्याच्याशी संपर्क साधा.
संपर्क.
मयूर देवाडे, मुक्काम पोस्ट वानेवाडी.
7798 हे नंबर.
आला हे.
रे बुवा, अरे तू चाल रे बुवा.
खतरनाक काम आहे इथून.
तिकडं दगडी मध्ये पाणी काय नाही.
बघा, फार डेंजरस आहे इथून. हे आमचे मित्र सहकारी नितीन देवाडे आणि मयूर देवाडे.
खाली बघा. आता आम्ही चाललेलो आहे.
आता आम्ही चाललेलो आहे.
गावले थोडी दिसते. चौक तिथे गावे. तिकडे पुढे एक धरण आहे. तीन धरण आहेत.
इथून एक जाण्याचा मार्ग आहे, पण तिथून जाऊ शकत नाही.
तीन नाही, हा तीन, ओके, एक, दोन आणि तीन.
तिकडे एक आहे, चार आहे.
आपल्याला दिसत नाही तिकडं.
ए, हो तिकडे पुढे बघ, तिकडे चार आहे.
पुढे. ते एक, ते एक आणि हे एक.
हा. हा. आणि हे एक मध्ये.
हा, हे काय बारीक आहे रे.
बरं, आता आम्ही
या बाजूला एक ट्रॅकिंग वरती इकडे.
व्हिडिओ कोण काढतोय?
नाही, इकडून व्हिडिओ.
मी इकडे कर ना, असं काय हे झालं, झालं, झालं. हे ही पावती कसली रे?
हो, डोंगरा जायची का ना कड्यावर?
चल चल बाबा चल, लय टाइम.
कोणती कोणती?
किती वाजले बघ? 1:30 वाजले.
चला मित्रांनो, बाय बाय. परत भेटू आपण दुसऱ्या ट्रॅकिंगसाठी.
काय लांब नाही एवढं?
चला, आता मी चाललो आहे. ह्या जंगलामध्ये आयुर्वेदिक वनस्पती आहे. प्रत्येक आजारावरती वनस्पती भेटतात इथे. मित्रांनो, हळू चला, आता पाय दमलेले आहे, दुखतात पाय जाम.
तो आपलं व्हिडिओ काढले, आपल्याला बघायला मजा वाटली असती एवढी.
कोणता व्हिडिओ? नाही, मोबाईल तिकडे चांगली आहे.
बंद केली का चालू?
चालू आहे मोबाईल कॅमेरा.
एवढं एवढं जायला आपल्याला किती टाइम लागला? मग टाइम लागणार खाली जायला. आता काय सुद्धा नाही.
तरी गव्हर्नमेंटनी जरा सुधारणा करावी इकडे पर्यटकांसाठी. हे पर्यटक स्थळ आहे एकदम नंबर. हे असं असले.
व्हिडिओ आता बंद झाले.
आता न्यूज वाल्याला घरी नाही.
ए, तिने काय गावाला पाठवलं ब्रेकिंग न्यूज, राजकारणावरून गावात बरं का?
कधी कधी? कधी?
आता का मग सकाळ सकाळ पाठवलं गावात. कुंभळ हाना हाना मारे म्हणल्यावर बाबू बघत येतो आड म्हातार घरात. मोबाईल कसा तरी बंद केला, म्हाताऱ्याने आवाज ऐकला, बंद करते.
एक जारी ना कोणता रे?
काय नाही होते, नाही सांगता येत इकडे काय.
हे आता मी खतरनाक याच्यावरती चाललेलं आहे ट्रेकिंगवरती.
ए, बाप तर झाली त्याची.
मग
या टाळायला बघ ना.
तरी चालताना इथून सावकाश चालावे, फार डेंजर आहे हे.
इकडे आहे.
ए बाबा, अरे बाबा, तू मोबाईल नको लावू खाली, व्यवस्थित घे.
हा कडा. नाही भाऊ, लक्ष लक्ष आहे माझे, तुम्ही टेन्शन घेऊ नका. हा बघा मित्र, ट्रॅकिंगसाठी.
तिकडे नको जाऊ, तिकडे नाही, तिकडे नाही काय.
बापरे बाबा.
आता इथे बसा. हे पाहू शकता तुम्ही.
10 लिटर पाणी आणलं होतं आम्ही.
जबरदस्त नजारा.
वाटायला लागले बाबू.
का झालं का नाही?
मग
हे बघा खाली खाली जर कुणाचा अचानक जर पाय सुद्धा घसरला तरी डायरेक्ट 5000 फूट दरीमध्ये खाली कोसळू शकतो माणूस.
वर येऊ शकतो.
त्याच्यामुळे व्यवस्थित जपून ट्रॅकिंग करावी.
इकडं पाहिलं का? इकडे नाही वाटत.
इकडे पाहिलं आता काय पाच चमका निघाले इथं.
खतरनाक ट्रॅक आहे ही.
अरे उतरायचो तोक तोक तसं उतरायचं.
बघ ना ती वाटे.
तिथून उतरायचं आणि तिथून.
आयच्या कांडी बारीक न्यूज लावलं कसं होते बाबू. हा.
तरी आमचे मित्र घाबरले आहे.
<laughs> ओ.
हो, बस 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 ना जरा, बस, जाऊशी बस.
तुम्ही आता मोबाईल तुम्ही ठेवून द्या आणि आता चला, आपल्याला लय लांब जायचंय.
नाही, आपल्याला काय वाटतं एवढ्या लांब आल्याबद्दल? आपला काय प्रतिकार?
मग आमचा प्रतिकार आहे काही, मी मला पहिल्यांदा बघायला भेटले, पुढे जगतो या मरतो.
युट्यूबला तुम्ही आमचा चॅनल बघू शकता AKSHAY KAUDARE या नावाने. आज आपण करत आहोत दाऱ्या घाटाची पर्यटन सहल, ट्रॅकिंग. हे पहा, आता मी इथे रस्ता चुकलेलो आहे, तरी आमचे मित्र जोडीदार रस्ता आता ह्या बाजूने काढत आहे. बघण्यासारखे एकमेव ठिकाण म्हणजे दाऱ्या घाट. हे जुन्नरवरून, नारायणगाववरून जुन्नर, जुन्नरवरून वानेवाडी, वानेवाडीवरून आंबोली, आंबोलीच्या पुढे दाऱ्या घाट सरळ स्टेट. पर्यटकांसाठी खूप एन्जॉयसाठी मस्त पर्यटन स्थळ आहे. जुन्नरवरून 30 किलोमीटर आहे दाऱ्या घाट. जुन्नरवरून 50 किलोमीटर नाणेघाट. तरी आमचे मित्र सहकारी इकडे बघा मित्रांनो, हाय करा. एन्जॉय असे ठिकाण आहे हे.
मुंबई मुंबई
थोडासा फक्त घाट चढण्यासाठी थोडी त्रास होत आहे, इथे दिक्कत होत आहे. तरी येताना 4 लिटर पाणी, 4 लिटर पाणी घेऊन यावे घाट चढताना, आवश्यक ते सामान.
इथं मस्त आम्हाला वाघ दिसत आहे. वाघ या वाघ.
ट्रॅकिंगसाठी एक नंबर पॉइंट आहे हा.